दीड महिन्यापूर्वीच निधन झालेल्या मित्राच्या पत्नीबरोबर मित्राने केले गैरकृत्य. दीड महिन्यापूर्वीच मित्राचे निधन झाले, त्याचे कुटुंब उघड्यावर आले याची काळजी घेऊन मित्रता सिद्ध करायची सोडली तर एका मित्राने मित्रतेला काळीमा फासलाय. दुःखात असलेल्या मृत मित्राच्या पत्नीबरोबर मित्राने गैरकृत्य केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. सोलापुरात मित्राच्या विधवा पत्नीवर अत्याचार करण्यात आला आहे. विशेष म्हणजे दीड महिन्यापूर्वीच पीडितेच्या पतीचं निधन झालं होतं. सोलापूर जिल्ह्यातील वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार घडला आहे. बालाजी सत्यनारायण नल्ला असे अत्याचार करणाऱ्या आरोपीचं नाव असून त्याला वळसंग पोलिसांनी अटक केली आहे. तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सोलापुरातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. मित्राच्या पत्नीवर घरात घुसून बलात्कार करण्यात आला आहे. विशेष म्हणजे पीडित महिलेच्या पतीचे दीड महिन्यापूर्वीच निधन झालं आहे. वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार घडला आहे. पीडित महिला ही विडी कामगार आहे. या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली आहे. आरोपीने पीडित महिलेच्या घरात घुसून तिच्यावर अत्याचार केला. बालाजी नल्ला असं या महिलेवर अत्याचार केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. वळसंग पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.